वसुलीसाठी आलेल्या महावितरणच्या पथकाला शिवीगाळ करत धक्काबुक्की करण्याचा धक्कादायक प्रकार जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव सिद्धनाथ येथे घडला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. यामध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून सरपंचासह अजून दोन जणांवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय करायचंय?
मामा
चल, हा.
व्यवस्थित सांगतोय, हात लावू नका.
तू लाईट बिल तोडू नको, रिपोर्ट द्या मग कर.
माझं काम नाहीये ते. रिपोर्ट द्यायचं काम माझं नाहीये.
जा जातोय त्याला बोलव, जातोय ना, जातोय बोलव जा.
तुझं नाही ना, हे काय भरलं ना?
रिपोर्ट द्या, जातो दुसऱ्या मिनिटात लाईट बिल.
माझं काम नाही रिपोर्ट द्यायचा.
तू काम नाही ना, तू इकडून ये.
तुझ्याकडे आलो होतो ना.
दुसऱ्या मिनिटात लाईट बिल.
दोघांचं नाव दोघांचं नाव हा.
हा जा जा.
ए, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही,
काय करायचं चला, ढकलू नका. काय करायचं? अरे साहेब
ढकलू नका सांगतो तुम्हाला.
हात लावायचं नाही,
झालं, काय
ढकलू नका सांगतो.
ए हात लावायचं नाही.
करायचं कर. हा जा, चला रिपोर्ट द्या आणि मग लाईट बिल भरणार दुसऱ्या मिनिटात.
झालं, जाऊ दे, झालं. ढकलू नका सांगतो.
आलं ना बरोबर? मग मला आता रिपोर्ट रिपोर्ट द्या लगेच सांग.
लगेच येऊन जायचं.
हा लगेच चला ना, आधी काय कारवाई नाही, आधी मला त्याचं क्लिअरन्स, त्याचं क्लिअरन्स मग द्या.
समीर घे, चला त्यांचं बंद करा, त्यांचं पण करायचं, हेही करायचं.
नाही नाही साहेब, साहेब तसं नाही जमणार. तुम्हाला आधी क्लिअरन्स द्या. तुम्ही दडपशाही करू नका साहेब.
नाही करत मी, मला करावं लागेल, करावं लागेल, करावं लागेल.
हम्म देणं झालं का? तुम्ही दडपशाही करू.
मामा व्हिडिओ बनवा, मामा व्हिडिओ बनवा.
भरतोय का नाही? मी भरतोय साहेब, साहेब मी भरतोय लाईट बिल, लाईट बिल मी भरतोय.
नाही भरता येते.
फक्त रितसर द्या.
आणि हे हे हा असू द्या, असू द्या, असू द्या, अडचण नाही,
सरपंच मी गावचा, असू द्या, अडचण नाही. तुम्हाला फक्त काय म्हणले, आम्हाला रितसर द्या.
चालेल.
भरतो ना आम्ही लाईट बिल, रितसर द्या तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या.
रीतसरच आहे तुमचं सगळं आहे,
द्या ना किती? येस सर, येस सर, या तुम्ही म्हणता रितसर या, ये ना दाखव.
रीतसर आहे तुमचं, तुम्हाला भरावं लागेल, ते भरावं लागेल,
भरतो ना, भरतो. किती भरायचं सांगा, कसं काय मला ते सांगा.
पूर्ण भरावं लागेल. ठीक आहे, तुम्ही ऑफिसला या, तुम्हाला सगळं सांगतो.
मग चला ना आपण काढू लगेच, चला.
चालेल. आता आता नाही, मी वसुलीवर आहे.
मग आता रिपोर्ट तोडू नका, आधी तोडायचं नाही, आधी तोडायचं नाही, आधी आधी तोडायचं नाही.
नाही, मी माझी कारवाई करतो, मी माझी कारवाई करतो, कारवाई करतो.
का तू करताय का कारवाई? तुम्ही रिपोर्ट दिला का मला?
मला एक सांगा, तीन महिने, तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले, तीन महिने झाले आहे, बिल नाही भरला तुम्ही, बिल भरला नाही, तीन तीन महिने झाले.
तुम्ही रिपोर्ट दिला का? तुम्ही रिपोर्ट तीन नाही, तीन महिने तुम्ही जाताय, तीन महिने तुम्ही जाताय. तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही नाही भरले. तुम्ही रिपोर्ट दिला का मला? विचारा ना त्याला, विचारा त्याला, विचारा काय करायचं करा.
दूर राहा मामा. चला पोलीस स्टेशनला घ्या, चला चला, ते कट करा आणि पोलीस स्टेशनला घ्या.
या पोलीस स्टेशनला चला. तुम्हाला काय विचारलं? तुम्ही रिपोर्ट द्या मला, मी करतो, भरतो तुम्हाला, भरतो भरतो, मला रिपोर्ट द्या.
एक काम करा, ठीक आहे.